ठाकरे गटाच्या आमदार आणि खासदारांची बैठक असणार आहे. शिवसेना भवनात सतरा मे रोजी बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. आमदार, खासदार, जिल्हा प्रमुखांना या बैठकीचं निमंत्रण देण्यात आलंय. Uddhav Thackeray या बैठकीला मार्गदर्शन करतील. सध्याच्या परिस्थितीवर त्याचप्रमाणे पुढील महिन्यात येणाऱ्या शिवसेनेच्या वर्धापन दिनाच्या पार्श्वभूमीवर बैठक बोलावण्यात आली असल्याची माहिती समोर येते आहे. दरम्यान ठाकरे गटाच्या आमदार आणि खासदारांची बैठक असणार आहे. शिवसेना भवनात सतरा मे रोजी बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. आमदार, खासदार आणि जिल्हा प्रमुखांना या बैठकीचं निमंत्रण धाडण्यात आलंय. Uddhav Thackeray इथं मार्गदर्शन करतील. तर सध्याच्या परिस्थितीवर त्याचप्रमाणे पुढील महिन्यात येणाऱ्या शिवसेनेच्या वर्धापन दिनाच्या पार्श्वभूमीवर बैठक बोलावली असल्याची माहिती समोर येते आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल. महेंद्र, या संदर्भातला अधिकचा तपशील.
सध्या ठाकरे Uddhav Thackeray हे बऱ्याच दिवसानंतर ते आमदारांना, खासदारांना, जिल्हा प्रमुखांची एक बैठक घेणार आहे. ही बैठक सतरा तारखेला जे ती सेना भवन ठाकरे गटाचं जे मध्यवर्ती कार्यालय त्या कार्यालयात होणार आहे. या बैठकीला Uddhav Thackeray स्वतः ते प्रमुख मार्गदर्शन करणार आहे. दुपारी एक वाजता ही बैठक असणार आहे. सध्या जी ठाकरे गटांमध्ये चाललेली गळती आहे त्या संदर्भात जी परिस्थिती आहे सध्याची त्या संदर्भात या जे ते बैठकीत चर्चा केली जाणार आहे. आणि ठाकरे गटाच्या शिवसेनेचा जो वर्धापन दिन आहे त्या पार्श्वभूमीवर ही बैठक असल्याची जे माहिती आपल्याला मिळते. दरम्यान Uddhav Thackeray हे ठाकरे गटाच्या आमदारांना, खासदारांना, जिल्हा प्रमुखांना काय मार्गदर्शन करणार हे पाहण्याचं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
जी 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 धन्यवाद महेंद्र तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.